उद्या बंद करावे लागते. साप, विंचू, कुत्र, मांजर, गाढव, घोडं सगळ्यात एकच आत्मा आहे, म्हणून सगळीच माणसं आहेत असं म्हणतो उद्या.
हो.
म्हणून सर्वाभूती आत्मा एक आहे.
सर्वाभूती आत्मा एक आहे. बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानात आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे.
असं? मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. अरे रे, अरे त्या रेड्याला इकडं. चला चला, फोड बघू त्याला वाचा.
बघू याला वाचा.
फोड.
ओम सहस्रशी रेखा पुरुखा.
हा हा, तोंड बंद कर अगोदर. वेद म्हणण्याचा तुला मुळीच अधिकार नाही.
का?
आमची तुला आज्ञा आहे, वेदातलं एक अक्षर तू उच्चारू नकोस.
परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवांना आहे. ओम सहस्रशी रेखा पुरुखा सहस्राक्षात सहस्रपात्र.
अग्निमीळे पुरोहितां यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नधातमम् अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीड्योतनैर्ता सदेवाम् एह वक्षति। अग्निनार इमश्नवत कोशमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम्।
ज्ञानेश्वर, आम्ही ओळखलो नव्हतो तुम्हाला. तुम्ही मूलत ब्रह्मवेत्ते खरी ब्राह्मण आहात. आम्ही ब्राह्मण्याची नुसती प्रतिष्ठा मिळवतो. क्षमा करा.